बांगलादेशातील इस्कॉनचे प्रमुख स्वामी चिन्मय कृष्णदास ब्रह्मचारी यांना देशद्रोहाच्या आरोपाखाली अटक करण्यात आली आहे. ही अटक म्हणजे हिंदू अल्पसंख्याकांचे हक्क दडपवण्याचा आणखी एक प्रकार आहे. याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. भारत सरकारनं तातडीनं पावले उचलून चिन्मय कृष्णदास ब्रह्मचारी यांची विना अट सुटका व्हावी आणि हिंदू अल्पसंख्याकांच्या संरक्षणासाठी तेथील सरकारला भाग पाडावे. भारताने बांगलादेशशी असलेले सर्व संबंध तोडावेत आणि प्रसंगी सैनिकी कारवाई करण्यास मागे पुढे पाहू नये. या मागणीसाठी हिंदू जनजागृती समितीच्या वतीनं सोलापूर येथे 8 जानेवारी रोजी टिळक चौक येथे मूक आंदोलन करण्यात आलं. यात धर्मप्रेमींनी हातात हस्तफलक धरून प्रबोधन आणि जागृती केली.
बांगलादेशमधील हिंदूंवर जे अन्याय अत्याचार सुरू आहेत, त्यामध्ये भारत सरकारने हस्तक्षेप करावा या मागणीसाठी आजचे हे मूक आंदोलन या ठिकाणी सुरू आहे. बांगलादेशमधील इस्कॉनचे प्रमुख प्रभू चिन्मय कृष्णदास यांच्यावर जे यांना अन्याय अटक झालेली आहे, तर त्यांना बांगलादेश शासनाने विनाअट त्याची सुटका करावी. भारत शासनाने बांगलादेशसोबत असलेले सर्व प्रकारचे संबंध तोडून टाकावेत आणि प्रसंगी गरज पडली तर सैनिकी कारवाई करावी, या मागणीसाठी आज या ठिकाणी आम्ही मूक आंदोलन करत आहोत.
या आंदोलनात हिंदू जनजागृती समितीचे दत्तात्रय पिशे, किशोर कुमार जगताप, विनोद रसाळ, धनंजय बोकडे, संतोष पाटणे यांच्यासह अक्कलकोट, तुळजापूर, सांगोला येथील हिंदू जनजागृती समितीचे कार्यकर्ते उपस्थित होते.
ते हिंदू लोकांना जे अत्याचार चाललाय, त्या सरकारने, केंद्र सरकारने, महाराष्ट्र सरकारने किंवा अन्य कुठल्याही सरकारने असू दे, त्यांनी आपल्या हिंदुत्वाच्या नात्याखाली काळजी घ्यायला महत्व आहे. कारण का एक टाइम बांगलादेश आपला जे घटक होता, इंदिरा गांधीने त्या बांगलादेशाला संरक्षण दिलं, पण त्या लोकांनी परत पलटवार करून हिंदू लोकांची हत्या करायले, अन्याय करायले. त्यामुळे सरकारने लक्ष देणं महत्वाचे आहे आणि हिंदू एकत्र येणं, हिंदू जागृत होणं महत्वाचे आहे, काळाची गरज आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.